nashik शहरातील वाढत्या चेन स्नॅचिंगच्या आणि मोटरसायकल चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्च आणि नाकाबंदीच्या मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेच्या दरम्यान उपनगर पोलीस स्टेशनला मोठं यश मिळालं आहे. नाकाबंदी दरम्यान पोलिसांनी एका संशयास्पद दुचाकीला थांबवलं. सदर दुचाकीला नंबर प्लेट नव्हती आणि ती संशयास्पदरित्या चालवणारे दोन इसम संशयित वर्तन करत असल्याचं निदर्शनात आलं. चौकशी दरम्यान समोर आलं की ही गाडी चोरीची असून ती अनेक गुन्ह्यांमध्ये वापरली गेली आहे. या तपासादरम्यान सात गुन्ह्यांची उकल झाली आहे. त्यामध्ये सहा गुन्हे उपनगर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील असून एक गुन्हा म्हसरूळ पोलीस स्टेशनचा आहे. आरोपींनी या गुन्ह्यांमध्ये चेन स्नॅचिंग केल्याचं कबूल केलं आहे. आरोपी विधी संघर्षग्रस्त बालक असून त्यांच्या चौकशीतून हे गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलिसांनी या तपासादरम्यान सत्याहत्तर ग्रॅम वजनाचं सोनं जप्त केलं आहे, ज्याची अंदाजे किंमत सात लाख अठरा हजार रुपये आहे. त्यापैकी सहा लाख अठरा हजार रुपयांच्या सोन्याचा समावेश आहे, जे गुन्हेगारीतून हस्तगत करण्यात आला आहे. नाशिक पोलिसांनी वेगवान आणि प्रभावी कारवाई करत आरोपींना अटक केली असून चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न कौतुकास्पद आहे. पुढील तपास सुरू असून आरोपींनी इतर कुठल्या घटनांमध्ये सहभाग घेतला आहे का याचा तपास करण्यात येत आहे. नाशिक पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि चोरीच्या घटनाबाबत तात्काळ पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन केलं आहे.
वाढत्या चेन स्नॅचिंगच्या आणि मोटर व्हेकल थेफ्टच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चच्या कारवाया आणि नाकाबंदीच्या कारवाया या ठिकाणी सुरू झाल्या होत्या. सदर कारवायांमध्ये उपनगर पोलीस स्टेशनला यश मिळालेलं आहे. नाकाबंदी दरम्यान त्यांना या ठिकाणी एक विदाऊट नंबर प्लेटची गाडी मिळाली होती आणि ती गाडी या ठिकाणी चेक करत असताना सदर गाडी चालवणारे दोन इसम हे संशयितरित्या या ठिकाणी दिसून आल्यामुळे त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता सदर गाडी ही गुन्ह्यातली असल्याचं या ठिकाणी डिटेक्ट झालेलं आहे. त्या अनुषंगाने सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणचा गुन्हा ओपन झालेला आहे आणि सदर जे आरोपी होते, विधी संघर्षग्रस्त बालक या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे पुढील चौकशी केली असता त्यांनी चेन स्नॅचिंगचे गुन्हे देखील केलेले असल्याची कबुली दिलेली आहे. साधारणतः सात गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. सहा गुन्हे उपनगर पोलीस स्टेशनचे आहेत, एक गुन्हा म्हसरूळ पोलीस स्टेशनचा आहे. अशा पद्धतीने जवळजवळ सत्याहत्तर ग्रॅम सोनं या ठिकाणी रिकवर झालेलं आहे आणि या सर्वांची किंमत ही साधारणतः सात लाख अठरा हजार रुपये या ठिकाणी आहे. त्यापैकी सोने हे सहा लाख आठ हजार रुपयाचं सोनं या ठिकाणी जप्त झालं.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.